नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी पुढील 3 राशींना मोठा फायदा होणार आहे. या 3 राशींना नोकरी, पैसा, करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप भाग्यवान ठरू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात वृषभ राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीचे अपार आशीर्वाद मिळणार आहेत, ज्यामुळे या राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात मोठे यश मिळू शकते. तुमच्या कामाचे कौतुक होईल, ज्यामुळे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला काही मोठी जबाबदारी देऊ शकतात. मालमत्ता आणि वाहन खरेदीची शक्यता आहे. भांडवली गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. तुम्ही काही नवीन काम देखील सुरू करू शकता. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप भाग्यवान ठरू शकतो. या काळात या राशीच्या लोकांना व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. त्याचवेळी नोकरी करणाऱ्यांसाठी लाभाचे मार्ग खुले होतील. तसेच बेरोजगारांना रोजगार मिळू शकतो, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. याशिवाय पालकांशी चांगला समन्वय राहील. त्यानंतर आहे मीन रास. akshaya tritiya मीन राशीच्या लोकांसाठी सोनेरी दिवस घेऊन येत आहे. या काळात मीन राशीच्या लोकांच्या आयुष्याच्या दारावर काही मोठे आनंद येऊ शकते. नोकरीत तुम्हाला लाभ मिळू शकतात. नवीन मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याची इच्छा तुमची पूर्ण होऊ शकते. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तसेच नोकरी शोधणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. याशिवाय तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.